आपल्या जिल्ह्याला पीक विमा खरं पाहिलं तर नुसता मंजूर झाला म्हणून मला म्हणा शासनानं म्हटलं, परंतु प्रत्यक्ष शेतकऱ्याला मिळाला. दुसरा विषय असा आहे की पीक कर्जमाफी या सध्याच्या परिस्थितीमध्ये कर्जमाफी शासनाने केली पाहिजे, त्याच्या विरोधात हा मोर्चा आयोजित केला होता. त्याच्यानंतर वन्य प्राणी जे आहेत याचा अतिशय मोठा त्रास झाला, शेतीला तर त्रास झाला आणि रानडुकरासारखे तर प्राणी हा शेतकऱ्याला त्याच्यावर हल्ला करत आहेत, म्हणजे त्याच्या जीवित्वाची बी फार मोठी खरं येणाऱ्या काळामध्ये घटना घडू शकतात. त्याच्यानंतर सोयाबीनला फक्त चार हजार रुपये भाव आहे. या भावावर शेतकरी माझ्या आकारानं येणारा काळ जगल का नाही, हाच भाव असला तर मोठ्या प्रमाणामध्ये आत्महत्या होण्याची शक्यता आहे. म्हणून वेळीच या व इतर जसं महागाई वाढली आणि आमच्या निराधार जे बांधव असतील, माता असतील, त्यांच्या महागाई भत्ता खरं पाहिलं तर त्यांना वाढवायला पाहिजे होता, त्याच्याविषयी हा मोर्चा होता. अशा अनेक विषयावर हा मोर्चा काढला, त्याच्यामुळं मोठ्या आणि शेतकऱ्यामध्ये धगधग आहे, म्हणूनच एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी आज मोर्चामध्ये सहभागी झाले होते. आणि जर ह्याला न्याय शासनानं नाही दिला तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन की न सांगता करू, एवढं मात्र मी खात्रीशीर सांगू शकतो.
शासनानं डावलून लाडक्या बहिणीवर निधी वळवलेला आहे, शेतकऱ्यांना वंचित ठेवले, काय सांगणार?
लाडकी बहीण योजना खरं पाहिलं तर सगळीकडे थट्टेचा विषय झाला. कोणी मागणी केली आणि दिलं हा आतापर्यंत विषय होता. मागणीच कोणाची नाही आणि आम्ही मात्र लाडक्या बहिणी झालो. लाडक्या बहिणी जशा सगळ्या त्याच्या आहेत त्या लाडक्या बहिणी आमच्या आहेत, त्यांना सगळ्या गोष्टीची खरं पाहिलं तर कल्पना आहे. कारण भाऊ अडचणीत असताना कोणत्या बहिणी कधी खुश होत नाही, म्हणून ह्या योजनेचा काहीही या शासनानं जो स्टंट केला आणि सगळ्याला जनतेला माहिती आहे, लोकसभेला पराभव झाल्यामुळं ही स्टंट योजना आणलेली आहे, हिचा फायदा त्यांना होणार नाही.